नामरूपी प्रीती की ध्यानी, की ध्यानी सगुण मूर्ती, हेची तुझे यश कीर्ती जाणोनिया. हृदय तुझे रूप, मुखी नाम घोष, नैवेद्य प्रसाद जठरी आम्हा, निर्माल्य मस्तकी वंदू तुमची चरण, हाची अच्युता तुमचा महिमा रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याची वैभवे शृंगाराचे निर्मळे, तुका म्हणे जे विसवे प्रेम द्यावे प्रीतीचे. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. उष्टी बोरं सुद्धा भिल्लिणीची खावं या परमात्म्यानं, फक्त भाव तो पाहिजे महाराज. उष्टी बोरे भिल्लिणीची प्रीतीनं खातोय. या त्रिभुवनातील संपूर्ण दृश्य अदृश्य या सर्व वस्तूंमध्ये, व्यक्तींमध्ये, गोष्टींमध्ये, जीवमात्रामध्ये भगवंत हा एक रूपानं वसलेला आहे. त्यामुळं कुणाचे काम करतोय आणि ते काम कोणत्या दर्जाचं आहे हा भाव त्याच्या ठिकाणी शिल्लकच नाही महाराज. म्हणून तर चोखामेळ्याच्या पत्नीचं बाळंतपण सुद्धा भगवंतानं केलं आहे. त्याच्या बहिणीच्या रूपात जाऊन बाळंतपण भगवंतानं केलेलं आहे. फक्त त्याच्याशी अनन्य भाव साधता यायला पाहिजे. बहिणीला बोलवायला निघालेले चोखामेळा वारकऱ्यांच्या जथ्यामध्ये तसंच ध्यानस्थ होऊन निघून जातात प्रभूचं गुणगान गाता गाता. शेवटी सोपवलेलं काम नव्हे, त्यांची बहीणच भगवंत झाले महाराज. भगवंताला या रूपामध्ये पाहता आलं पाहिजे. या त्रिभुवनातील सर्व दृश्य अदृश्य सर्व काही जे आहे भगवंतामध्ये अशी व्यक्ती पाहत असते. फक्त त्याने योगी व्हावं लागतं. भगवंतानेच हे सर्व व्यापिलं आहे असं जो जाणतो त्याला भगवंत कधीच अंतर देत नाही महाराज, त्याला दुरावत नाही. तसंच तो जीवही त्या सर्वांना भगवंतामध्ये पाहतो. हे संपूर्ण विश्व त्याच्यामध्ये सामावले आहे याची प्रचिती त्याला येते. कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चितच भगवान श्रीकृष्णांना सर्वत्र पाहत असतं महाराज. यथा व्रज गोपिकानाम, गायीमध्ये, नदीमध्ये, झाडांमध्ये, इतकंच काय, सासू सासरे, नवरा, मुलं या सर्वांमध्ये त्या गोप गोपिकांना भगवान दिसत होता महाराज. सर्वत्र व्यापक असलेला हा कृष्ण असा जेव्हा आम्हाला दिसायला लागेल त्यावेळेस आम्ही योगाभ्यासाच्या मार्गाने निघालो असं समजायचं. सर्व काही श्रीकृष्णांमध्येच पाहायची दृष्टी आम्हाला प्राप्त व्हायला पाहिजे. आणि अशी व्यक्ती, असं भाग्य ज्याला लाभतं, ती व्यक्ती भौतिक प्रकृतीच्या सर्व निरनिराळ्या अभिव्यक्तींना पाहत असल्याने दिसतं, परंतु हे सर्व भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितच घडतं. नवे नवे सर्व काही त्यांच्याच इच्छेनं चालतं, हे तो साधक जाणत असतो महाराज. भगवंतच सर्वे सर्व आहे याची प्रचिती जीवनामध्ये यावं, अर्जुनालाही तेच कळावं, याकरता भगवंत आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 31, सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिनः. अर्थात वास्तविक योगी सर्व प्राणीमात्रांमध्ये मला पाहतो अर्जुना, आणि सर्व प्राणीमात्रांना सुद्धा तो माझ्यामध्येच पाहतो असं भगवंत अर्जुनाला सांगतायत. त्यावर भाष्य करताना माऊली 399 क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, का स्वरूपे तरी बहुते आहाती, परी तैसी सोनी बहुये न होती, ऐसी ऐक्याचळाची स्थिती केली जेणे. अर्थात अलंकाराचे आकार जरी वेगवेगळे असले, पुष्कळ असले, तरी सोनं जैसं पुष्कळ राहत नाही, सोनं हे एकच राहतं अर्जुना. त्याचप्रमाणे ज्याने जीव ब्रह्मैक्य या निश्चयाची प्रचिती घेतली पर्वताप्रमाणे अचल स्थिती त्याची होऊन बसते. बसल्या जागेवर त्याला संपूर्ण सृष्टी दिसते. सर्व सृष्टीमध्ये तो स्वतःला पाहतो. माझ्याच ठिकाणी तो ऐक्य पावतो. त्यामुळे माझे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म त्याच्या अंगी उतरतात. मी तोच होऊन जातो, तो मीच होतो. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो परमात्मा आणि हा जीव हा भेदच त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. का स्वरूपे तरी बहुते हाती, परी तैसी सोनी बहुये न होती. अलंकार वेगवेगळे झाले, बुगडी, बाही, नथ, पाटल्या, गोट, मंगळसूत्र, वेगवेगळे आकार होतील, अंगठी, सोन्याचे वेगवेगळे अलंकार बनतील, दागिने बनतील, परी तैसे सोनी बहुये न होती. म्हणून काही सोनं काही तितक्या प्रकाराचं होत नाही. ऐसी ऐक्याचळाची स्थिती केली जेणे, तशीच अवस्था माझ्या ठिकाणी असते. सर्व माझ्यामुळे आहे, पण सर्वासारखा मी होत नाही. सर्व माझ्यामध्ये असतात, मी त्यांच्यात असतो. असं असलं तरी मी मीच आहे. हे व्यापकतेची एक दृष्टी भगवंत अर्जुनाला देत आहेत. का स्वरूपे तरी बहुत्या हाती, परी तैसे सोनी बहुवे न होती, ऐसी ऐक्याचळाची स्थिती केली जेणे. अलंकार हे सोन्यापेक्षा काही वेगळं राहत नाही. अलंकार फक्त रूपाला आलाय, पण मूळ तत्व त्याच्यात सोनंच आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.